नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल संकेत म्हात्रे 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
कबड्डी खेळून घरी गेल्यानंतर जर माती शुभम शुभम होळी श्री हनुमान तरी वर्सेस पांडवादेवी रायवाडी केलं जाते. पंचांकडून तितकी दाद मिळते. कबड्डी म्हणजे सांघिक भावना. मी वारंवार धन्यवाद देईन. एक चांगला अनुभवी गोलंदाज हा संघ चतुर्थ क्रमांकाचा मान सामन्याला मात्र बहुसंख्येने उपस्थित आमच्या महिला भगिनी त्यांना सुद्धा धन्यवाद. मसोबा पेजारी यांनी ज्या अंग असे हे खेळाडू आहेत या ठिकाणी खेळून संघ आपल्याला पुन्हा पाहूया. एक खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न. आता आलेल्या प्रेक्षकांना सांगेन, ग्राउंड नंबर 1 वर चालू असणारा सामना श्री हनुमान सरी वर्सेस पांडवादेवी रायवाडी दुसऱ्या फेरीतील हा सामना आहे. आमंत्रित 16 संघ या स्पर्धेमध्ये. जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ सातिर्जे, स्वर्गीय माजी आमदार मधुकर ठाकूर अर्थात पप्पा स्मृती चषक 2024 आमंत्रित 16 संघांनी प्रवेश घेतलेला ही भली मोठी स्पर्धा, भव्य दिव्य अशी स्पर्धा. एक उंच धिप्पाड शरीर लाभलेला 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा रायडर खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय. बोनस ऑन आहे, मात्र या ठिकाणी थोडीशी घाई केली जात आहे. तितकासा सपोर्ट नाही आणि सपोर्ट दिलाही नाही, कारण थोडीशी घाई केली त्याच्यामुळे सपोर्ट तितका सहकाऱ्यांकडून मिळाला नाही आणि एक गुणाची कमाई करून आपल्या साथीदारांसोबत जोडला गेलाय तो या ठिकाणी रायवाडी. आणि या ठिकाणी जबरदस्त अँकल होल्ड ग्राउंड नंबर 1 वर.
झटापटीच्या सामन्यामध्ये आपण बघतोय कबड्डी म्हटलं की झटापट सुद्धा पाहायला मिळते. मग एकीकडे पकडी टाकल्या जातात तर एकीकडे पकडलं जातं, तर एकीकडे चांगली सर्व्हिस केली जाते, तर एकीकडे कांगारू जंप केली जाते. असे अनेक दिलखेचक असे क्षण आपल्याला पाहायला मिळतात कबड्डीमध्ये. मातीतला रांगडा खेळ ज्या पद्धतीने आपण बघतोय, समुद्रावर आपण गेल्यानंतर आपल्या पायाला किंवा अंगाला जर वाळू लागली नाही तर आपण समुद्रावरून आलोय हा कसं काय समजणार. त्याच पद्धतीने कबड्डी खेळून घरी गेल्यानंतर जर माती लागली नसेल तर आपण कबड्डी कसे काय खेळलो, कारण माती लागलीच पाहिजे, कारण ती माती ही साधी माती नसून एक मर्दानकीची माती असते. या ठिकाणी मरियाई बांधण जर्सी नंबर 9 आपला उत्कृष्ट खेळाडूचा किताब घेण्यासाठी यायचा आहे. बोनस गुणांची कमाई करतोय, बोनस ऑन होता त्याचा फायदा उठवलाय आणि एक गुण बोनसच्या रूपाने. या स्पर्धेकरता प्रथम क्रमांक रोख रक्कम 21,000 आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक रोख रक्कम 15,000 आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक रोख रक्कम 10,000 आणि आकर्षक चषक आणि चतुर्थ क्रमांक रोख रक्कम 10,000 आणि आकर्षक चषक. तसेच उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट उदयनमुख खेळाडू अशी ही बक्षिसांची खैरात या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. आपण पाहिलंय की या ठिकाणी raigad जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष महेंद्र शेठ घरत तसेच वरिष्ठ उपाध्यक्ष raigad जिल्हा काँग्रेस कमिटी सन्माननीय मिलिंदजी यांच्या साक्षीने, ईश्वराच्या साक्षीने मैदानावर कापला गेला आणि तो एक जल्लोष आपण सगळ्यांनी अनुभवला. अर्थात मयूरला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभम रवींद्र ठाकूर असा आजचा वाढदिवसाची सत्कार. सामना हळूहळू पुढे जातोय, मात्र दोन्ही संघाकडून आपण बघतोय थोडासा बचावात्मक पवित्रा घेतला जातोय.
अज्ञात असणाऱ्या कबड्डी मायबाप रसिकांना साठी सांगेन, जो आता सामना चालू आहे श्री हनुमान तरी वर्सेस पांडवदेवी रायवाडी, त्याच्यामधलाच हा या ठिकाणी मात्र पकड होतो. या ठिकाणी आपण बघतोय पांडवदेवी रायवाडीमध्ये जो प्रो कबड्डीमध्ये खेळला होता केदारलाल, तो आज सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी खेळताना दिसतोय. 7 नंबर जर्सी परिधान केलेला केदारलाल, ज्याने प्रो कबड्डीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने, कारण खेळाचं एक वेगळेपण आहे, खेळाचं एक वैशिष्ट्य आहे. दरम्यान ग्राउंड नंबर 2 वर आपण बघतोय तितकाच जल्लोष, तितकाच उत्साह आणि तितकाच पाठीराख्यांकडून कौतुक केलं जातंय, इन्स्पायर केलं जातंय, मोटिवेट केलं जातंय. पुन्हा एकदा रेडवर आपण बघतोय केदारलाल, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगतोय, प्रो कबड्डीमध्ये खेळणारा हाच पुन्हा एकदा आपलं नसीब आजमावण्यासाठी आणि तो प्रो कबड्डीचा अनुभव पणाला लावण्यासाठी ग्राउंडवर रेडच्या माध्यमातून खोलवर चढाई घेतोय, रनिंग हँड टच करतोय, गुणांचा दावा करतोय, पंचांकडून तितकी दाद मिळते, एक गुणांची कमाई करत आपल्या सहकाऱ्यांसोबत जाऊन बोलतोय. 7 जानेवारी 2024.
शुभम रवींद्र ठाकूर अर्थात आपल्या काका ठाकूर यांचा सुपुत्र याचा हा वाढदिवस आणि वाढदिवसाचा औचित्य साधून ह्या भव्य दिव्य अशा ह्या जिल्हास्तरीय संघासाठी काय करतोय. रायवाडी संघाला माहित आहे की आपण बऱ्यापैकी आघाडीवर आहोत, घाई करण्याची काही गरज नाही आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, कबड्डीची आठवण कधी मिटणार नाही, कबड्डीची आठवण कधी मिटणार नाही. जन्म काय हजार जन्म झाले, जन्म काय हजार जन्म झाले, तरी कबड्डीचा नाद काही सुटणार नाही, कबड्डीचा नाद काही सुटणार नाही. हा नाद आपण बाळगणाऱ्या सगळ्यांना मी धन्यवाद देतोय. आपण हात म्हणून कबड्डी आहे. दरम्यान ग्राउंड नंबर 1 वर कृपया आघाडी सांगायची आहे आणि टाय मध्ये 6-6. Thank you पंचांना सुद्धा धन्यवाद. आणि नक्कीच सामना रोमांचक होणार आहे ग्राउंड नंबर 1 वर. पहिल्या हाफ नंतर सामना बरोबरीत आहे, म्हणजेच दोन्ही संघांना तितकीच संधी आहे. जनमतेचा कौल आम्ही घेतलाय आतापर्यंत व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेला कौल हा असा सांगतोय की सध्या तरी 50-50% हा विनिंगचा कौल व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. धन्यवाद देतोय ज्यांनी या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपलं मत कळवलेलं आहे. ही सुद्धा ऑनलाईनची प्रोसिजर चालू आहे. धन्यवाद देतोय त्यामध्ये सहभागी होणाऱ्या टेक्नोसई कबड्डी मायबाप रसिकांना. पणाला लावताना दिसत असतात. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट मंडळी, मात्र कुठलाही खेळ म्हटला की सरावाला फार महत्व आहे. मुंबईला राहतो आलो आणि लगेच दुसऱ्या दिवशी उतरलो हे कबड्डी नाही आहे. कारण म्हटलं जातं हे एरा गबाळ्याचे काम नव्हे, येथे जातीचे पाहिजे. आणि खरोखर खऱ्या अर्थाने ताकदीला जितकं महत्वाचं आहे तितकं युक्तीला सुद्धा महत्व आहे कबड्डीमध्ये. कबड्डी म्हणजे चपलता, कबड्डी म्हणजे निर्णय क्षमता, कबड्डी म्हणजे अचूकता, कबड्डी म्हणजे सांघिक भावना. अशा अनेक डेफिनेशन्स कबड्डीच्या करता येतील. Third red 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा रायवाडीचा खेळाडू मात्र या ठिकाणी दुर्लक्ष, नजर हटी, दुर्घटना घटी. कव्हरिंग मध्ये चांगलं लक्ष होतं, थोडस रायडरचा बेसावध आहे, हल्ला चढवलाय. ज्या पद्धतीने एखादा हरिण किंवा एखादा छोटस वासरू बेसावध असताना वाघ त्याच्यावर हल्ला चढवतो, मात्र जशास तसे या ठिकाणी सुपर टॅकल ऑन, 2 गुणांची कमाई दिमाखात जातो त्या ठिकाणी. पुन्हा एकदा रेडवर जातोय 7 नंबर जर्सी परिधान केलेला केदारलाल. करतोय, सक्सेस होतोय का अनसक्सेस होतोय, कारण तेवढं एक जबरदस्त कव्हरिंग तरी संघाकडून पाहायला मिळतं आपल्याला. एक वेगळी रणनीती पाहायला मिळते आपल्याला, जाऊन फक्त एक निदान रेषेला टच करून पुन्हा आपल्या मैदानामध्ये एक वेगळ्या पद्धतीची रणनीती, कुठल्या वेळेला कुठले निर्णय घ्यायचे, कशा पद्धतीने खेळ फिरवायचा हे कळलं पाहिजे. खऱ्या अर्थाने कर्णधार असेल किंवा उपकर्णधार किंवा सहकारी, कबड्डीमध्ये हे अतिशय महत्वाचं आहे, मोस्ट इम्पॉर्टंट. नक्कीच या स्पर्धेच्या निमित्ताने आपणा सगळ्यांच्या वतीने मी जय भवानी क्रीडा मंडळ, ग्रामस्थ मंडळ सातेजे ठाकूर परिवार, विशेष करून काका ठाकूर आणि त्यांचे सुपुत्र शुभम यांना मी वारंवार धन्यवाद देईन. एक चांगली पर्वणी आपण आज या नूतन वर्षाच्या 7व्या दिवशी आपण दिलेली आहात. स्टॉल धारकांना सुद्धा मी धन्यवाद देईन. अगदी स्पीडली रेडवर आहे. पाहूया ज्याला म्हणतात की चपळता किती आहे बघा, लवचिकता किती आहे. पाहिल्यानंतर असं वाटेल कदाचित रबरालाही आपण नाही म्हणू. आणि या ठिकाणी या झटपटीमध्ये तू तू मै मै मध्ये तू जातोस का मी जातो, दोघेही जाऊया आणि दोघेही कोर्टच्या बाहेर बसूया. पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे मोह आवरता आला नाही. कधी कधी क्रिकेटच्या भाषेमध्ये एखादा अनुभवी गोलंदाज फसवा चेंडू टाकतो आणि बॅट्समनला वाटतं अतिशय हलका चेंडू आलाय, सोपा चेंडू आलाय, सहज मी षटकार टोलावेन आणि तो झेलबाद होतो किंवा त्रिफळाचीत होतो. तशाच पद्धतीने या ठिकाणी केदारलाल आणि त्याच्या सहकार्याला वाटलं की आपण रायडरला सहज पकडू आणि तो मोहामध्ये स्वतः दोघेही कोर्टच्या बाहेर. एक थोडीसा नाराजीचा सूर या ठिकाणी दिसतोय रायवाडीच्या तोंडामध्ये.
निष्णांत पंच आज आपण बघतोय आजच्या त्यांच्या समवेत आमचे संदेशजी वर्तक, मनीषजी राणे, अभिजितजी पाटील, रणजितजी तुणतुणे, अच्युतजी पाटील, बाळारामजी थळे, तुषारजी पाटील, अविनाशजी गोंधळे आणि आशिषजी पाटील अशी पंच मंडळी आज लावलेली. आणि लोनची नामुष्की ती सुद्धा दुसऱ्या हाफमध्ये जबरदस्त गेम फिरवला चरी या संघाने. मी म्हटलं म्हसोबा चरी या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या होत्या, म्हसोबा पेझारी या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्या पेझारी या ठिकाणी हाच पांडवदेवी रायवाडी हा संघ चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला होता. मात्र आज या सातीर्जे नगरीमध्ये थोडासा बॅकफुटवर जाताना दिसतोय. आणि जाळ्यामध्ये अडकवलंय खऱ्या अर्थाने रायडर बाद होतोय. तो एक छोटस निराशेचं वातावरण या ठिकाणी चरीच्या पेंडॉलमध्ये. पाहूया सामना आता हळूहळू आपण बघतोय जसजशी मिनिटं पुढे सरकतोय सामन्याला मात्र रोमांचपणा येतोय. नक्कीच धन्यवाद देतो या ठिकाणी. रोमांचपणा सामन्या शेवटच्या रेड पर्यंत कोण जिंकेल, जसं क्रिकेटच्या भाषेमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत कोण जिंकेल सांगता येत नाही, त्याच पद्धतीने कबड्डीमध्ये सुद्धा काही सामने असे आहेत की शेवटच्या रेड पर्यंत सांगू शकत नाही कोण जिंकणार. याचंच नाव कबड्डी, याचंच नाव खेळ. मातीतला असणारा खेळ कबड्डी आज या ठिकाणी आपण सगळेजण अनुभवतोय, मजा घेतोय, मस्तपैकी जीवनाचा आनंद घेतोय. 7 जानेवारीची रात्र आपल्या आयुष्यामध्ये आपण एक वेगळी अविस्मरणीय रात्र करण्याचा आपला सगळ्यांचा मानस या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आमच्या महिला भगिनी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा रेडवर दिसतोय आपल्याला केदारलाल, ज्यांनी मगाशी 2 गुणांची कमाई करून स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवलाय, संघाचा कॉन्फिडन्स वाढवलाय. तोच केदारलाल मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा पकडण्याचा मोह काही आवरत नाही. केदारलाल आता काही मिळत नाही.
अतिशय रोमहर्षक अवस्थेमध्ये ग्राउंड नंबर 1 वरचा सामना. मात्र नक्कीच ग्राउंड नंबर 2 वरच्या मी सगळ्या खेळाडूंना दिलगिरी व्यक्त करतोय, कारण तितकंसं आम्हाला या इथून दिसत नाही म्हणून आम्ही तितकं समालोचन करत नाही. मात्र तिथे सुद्धा एक बहारदार सामना चालू आहे. या ठिकाणी एक जबरदस्त अँकल होल्ड केला जातोय. फक्त मी रायडर नसून एक जबरदस्त सुपर डुपर असा अँकल होल्ड करणारा सुद्धा खेळाडू आहे. एक ऑलराऊंडरचं प्रदर्शन केदारलाल कडून आपल्याला पाहायला मिळतंय. वेल डन केदारलाल. हा काही सेकंदांचा जो काही टाइम ऑफ घेतला की ओढवल्यानंतर जी एक झेप घेतली, एक विश्वासाची झेप घेतली ती रायवाडी संघाने, आणि ती एवढी झेप घेतली की लोनच्या नामुष्कीपर्यंत आणून ठेवलंय चरिया संघाला. रेडवर आहे केदारलाल आणि फक्त 2 खेळाडू सेफ झोन मध्ये. आणि या ठिकाणी मात्र गेम फसतो.